विषय खरा नाताळ. दोन प्रकारचे लोक. एक, जगिकरित्या नाताळ करणारे. दोन, वचनाच्याद्वारे नाताळ करणारे लोक. नाताळच्या अगोदर जगिकरित्या नाताळ करणारे लोक ह्यांची तयारी.
अरे भावा, कसा आहेस? क्रिसमसची कपडे घेतलास काय?
नाही रे अजून. तू?
तू कसली घेणार आहेस?
भावा, ब्रँड घेणार आहे, खतरनाक.
वय, बघूया की कोणाची भारी असतात.
अरे भावा, ते सोडा, तेवढं रात्री जेवणाचं आणि पार्टीचं काहीतरी करायला लागते बघा.
करूया की भावा, त्यात काय विषय आहे?
बर, चला चला जाऊया.
चालते चालते, चल.
हा, चल चल.
काय पूनम सिस्टर, कशा आहात? कशी चालू आहे नाताळची तयारी? झाला का फराळ?
काय सांगू तुला, अजून घर रंगवायचं आहे, सगळी भांडी घासायची आहेत, खूप टेन्शन आलंय मला. चल जाते आता, खूप कामं पडली आहेत.
बरं ठीक आहे, चालेल.
आता आपण पाहिले नाताळच्या अगोदर जगिकरित्या नाताळ करणारे लोक व त्यांची तयारी. आता आपण पाहूया वचनानुसार नाताळ करणाऱ्या बहिणी व त्यांची तयारी.
प्रेज लॉर्ड सलोनी सिस्टर, कशा आहात तुम्ही?
प्रेज the Lord. प्रभूच्या कृपेने खूपच छान.
तर सिस्टर, तुम्हाला मी अशासाठी भेटायला आले आहे की आपण एक वचन वाचूया, मग आपण बोलूया. लूक याचा दुसरा अध्याय 36 ते 38 वचन आपण वाचूया. तेथे हन्ना नावाची एक संदेष्टी राहत होती. ती 84 वर्षाची विधवा होती व परमेश्वराचे भवन सोडून न जाता उपवास व प्रार्थना करून ती रात्रंदिवस निरंतर सेवा करीत असे. तिने त्याच वेळी जवळ येऊन देवाचे आभार मानले. जे यरुशलेमेच्या सुटकेविषयी वाट पाहत होते त्या सर्वांनी तिने त्याच्याविषयी सांगितले. आपण देखील हन्ना संदेष्टीप्रमाणे जे लोक सुटकेविषयी वाट पाहत आहेत त्या सर्वांना प्रभू येशू ख्रिस्ताविषयी सांगूया.
खूपच छान. प्रभूची स्तुती असो. तर चला मग प्रार्थना करूया, तयारीला लागूया.
आता आपण पाहूया वचनाच्या नुसार नाताळ साजरा करणारे मित्र व त्यांची तयारी.
प्रेज लॉर्ड विष्णू ब्रदर, कसे आहात?
प्रेज लॉर्ड ब्रदर, प्रभूच्या कृपेने खूप छान. तुम्ही?
मी देखील. ब्रदर, मी काय म्हणतोय, आपण एकत्र येऊन या नाताळला आपण येशूविषयीची सुवार्ता लोकांना सांगूया. कारण की आपण एक वचन वाचूया, मग आपण बोलूया. वचन आम्हाला सांगतं, लूक्याचा दुसरा अध्याय 10 आणि 11वा वचन. देवदूत त्यांना म्हणाला, भिवू नका, जो मोठा आनंद सर्व लोकांस होणार आहे त्याची सुवार्ता मी तुम्हाला सांगतो. दाविदाच्या नगरात आज तुमच्यासाठी तारणारा जन्मला आहे, तो ख्रिस्त प्रभू आहे. आपण देखील देवदूताप्रमाणे ही आनंदाची बातमी अनेक लोकांना सांगूया की तुमच्यासाठी तारणारा जन्मला आहे, तो प्रभू येशू आहे.
होय ब्रदर, खूपच छान. प्रभूची स्तुती असो, कारण की आज खूप लोकांना गरज आहे आणि प्रभूची इच्छा ही देखील आहे की तुम्ही संपूर्ण जगाला जाऊन सुवार्तेची घोषणा करा.
तर चला आपण प्रार्थना करूया आणि तयारीला लागूया.
ख्रिसमसचा दिवस. वचनानुसार नाताळ न करणारे मित्र लोक, वर्षातून एक दिवस चर्चला जाणारे लोक. सकाळी.
हॅप्पी क्रिसमस भावा.
ओ भाई, तुम्हाला पण हॅपी क्रिसमस.
चल की रे, चर्चला जाऊया.
अरे तू आणि चर्चला कुठनं दिवस उगवलाय?
अरे आज क्रिसमस आहे, जायला लागते.
हे दोघे चर्चला जात असतात, तेवढ्यात अनु पण भेटतो.
हॅपी क्रिसमस भावा, तू पण आज चर्चला?
अरे काय सांगू, घरातले ओरडत होते आज सणवार आहे चर्चला जा म्हणून.
बरं ते जाऊ दे, कपडे कसे आहेत भावा? पुमाचा ब्रँड आहे भावा, नायकी.
तुझ्यापेक्षा माझी बघ.
अरे ते सोडा रे, पार्टीचं काय सोय केलाय की नाही?
अरे तुला काय दमदीर आहे का नाही? पहिला चर्चला तर जाऊन ये.
भावा पार्टीचं टेन्शन घेऊ नको, नियोजन केले.
भाई तुम्हीच हो. बर चला जाऊया.
चर्च संपल्यानंतर.
संपलं एकदाच, कधी संपणार असं वाटत होतं.
बरं चला जाऊया पार्टीला.
आता हे सर्वजण एकत्र येऊन गव्हाणी करतात आणि दारू पिऊन जगिक गाण्यावर डान्स करतात.
Ha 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 ha! Merry Christmas! Ha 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 ha! Merry Christmas!
Brother, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं.
बोला काय?
आम्हाला येशूविषयी तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे.
हो तुम्ही काय सांगायला आम्हाला, जावा आम्हाला एन्जॉय करू द्या. आम्ही आजोबा पंजोबांपासून ख्रिश्चन आहे.
ब्रदर, फक्त 2 मिनिट आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे.
बोला लवकर.
देव तुमच्यावर प्रीती करतो, पण माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. काय आज ज्या प्रकारे तुम्ही क्रिसमस साजरा करत आहात, हा क्रिसमस वचनाप्रमाणे आहे?
म्हणजे आणि कसा असतोय क्रिसमस? असाच असतोय हो क्रिसमस.
ब्रदर, सांता क्लॉज गव्हाणी करणे व त्याच्यासमोर दारू पिऊन जगिक गाण्यावर डान्स करणे, मेळा भरवणे, काय या गोष्टी वचनामध्ये येशूने सांगितलेल्या आहेत?
नाही.
ब्रदर, ज्या येशूने आम्हाला वचन सांगितले की तुम्ही देवाचे मंदिर आहात, तुमच्यामध्ये देवाचा आत्मा वास करतो, मी पवित्र आहे म्हणून तुम्ही पवित्र राहा. काय त्याच येशू ख्रिस्ताच्या जन्मादिवशी आपण या गोष्टी करून पाप करावे? काय यासाठी येशूचा जन्म झाला? मला सांगू द्या, तो प्रभू येशू उत्पत्तीपूर्वीपासून आहे. वचन सांगते, प्रारंभी शब्द होता आणि शब्द देवासह होता आणि शब्द देव होता. काय त्या प्रभूचा जन्मदिवस आम्ही ठरवावा? पण तो प्रभू येशू, राजांचा राजा, प्रभूंचा प्रभू, आमच्यासाठी या भूतलावर आला. आम्हाला पापातून, आम्हाला शापातून, अंधाराच्या सत्तेतून सोडवण्यासाठी. आम्ही त्याला नाही तर त्याने आम्हाला निवडलं प्रकाशाची प्रजा होण्यासाठी. त्याने आम्हाला म्हटले, तुम्ही जगाचा प्रकाश आहात. काय आमचा प्रकाश आज इतरांवर पडत आहे? काय आमची सत्कर्मे पाहून देवाचं गौरव होत आहे? म्हणून तो म्हणतो, हे निद्रस्ता, जागा हो व मेल्यातून उठ, म्हणजे ख्रिस्ताचा प्रकाश तुझ्यावर पडेल. आज आम्हाला स्वतःला तपासायची गरज आहे.
होय ब्रदर, बरोबर बोलला तुम्ही. माझे डोळे उघडले. मी देवाकडे क्षमा मागतो. तर ब्रदर, आम्ही काय केले पाहिजे आम्हाला सांगा.
तर मग देवाची मुले या नात्याने तुम्ही त्याचे अनुकरण करणारे व्हा. सर्व जगात जाऊन संपूर्ण सृष्टीला सुवार्तेची घोषणा करा. तारणारा प्रभू येशू ख्रिस्त तुमच्यासाठी जन्मला आहे, ही आनंदाची बातमी अनेक लोकांना सांगा.
Thanks brother, प्रभूचं सत्य तुम्ही आम्हाला सांगितलं आणि आम्ही बंधनातून मुक्त झालो.
तर चला मग, वेळ कशाला, लगेच सुवार्ता सांगायला जाऊया.
चला चला.
यीशु तेरे करीब आने से जिंदगी मेरी बदल गई. यीशु तेरे करीब आने से जिंदगी मेरी बदल गई.